गेल्या पंचवीस वर्षापासून भाजपाचा बालेकिल्ला असणाऱ्या कर्जत जामखेड मतदारसंघात अगदी नवख्या असणाऱ्या रोहित पवार यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मतदारसंघातील नेते, कार्यकर्ते व मतदारांची चांगलीच मूठ बांधली होती. योग्य नियोजन व सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन सात खात्याचे मंत्री असणाऱ्या प्राध्यापक राम शिंदे यांचा पराभव केला होता. यावेळी मात्र तशी परिस्थिती नाही असे जाणकाराचे म्हणणे आहे. कारण मागच्या वेळी आमदार रोहित पवार यांनी जी कार्यकर्ते व नेत्यांची मूठ बांधली होती त्या पद्धतीची गोळाबेरीज करण्यात रोहित पवार यांना यावेळी यश आले नाही. राजकीय खेळी करताना आमदार राम शिंदे यांनी मात्र विधान परिषदेच्या आमदारकीमुळे आपल्या कार्यकर्त्यांना ताकद देण्याचे काम केले आणि कर्जत जामखेड मतदारसंघात दौऱ्यांचा सपाटा लावून मतदारसंघ पिंजून काढले. आमदार रोहित पवार यांच्यावर कार्यकर्ते नाराज आहेत. ते कार्यकर्त्यांना बारामती ॲग्रोचे कर्मचारी समजतात असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला राम राम ठोकलेले ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांनी केला आहे. त्याचबरोबर प्राध्यापक रा राळेभात यांनी पुढील पंधरा दिवसात मतदारसंघाचा दौरा करून आपल्याला मानणाऱ्या सर्व समर्थक कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन पुढील निर्णय घेणार असल्याचे सांगितले. त्या अनुषंगाने प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांनी नुकतीच स्वाभिमानी संवाद यात्रा या निमित्ताने मतदारसंघात यात्रा काढलेली आहे. तर दुसरीकडे विद्यमान आमदार रोहित पवार यांनीही स्वाभिमान यात्रा मतदारसंघात सुरू केली आहे. त्याचबरोबर प्रेरणा यात्रा नावाने सुद्धा एक यात्रा आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आली असून ही यात्रा तालुक्यातील चोंडी ते रायगड अशी ही यात्रा चालणार आहे, ज्यामध्ये कर्जत जामखेड मतदारसंघातील हजारो युवक सहभागी होणार असल्याची माहिती आहे. आमदार रोहित पवार यांच्यावर केलेल्या आरोपांचं खंडन करताना जामखेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन विरोधकांनी केलेल्या आरोपांचं खंडन केलं आहे व गेले ते गेले, येथून पुढे कुणी जाणार नाही, येथून पुढे फक्त पक्षामध्ये इन्कमिंग म्हणजे आवक होणार असल्याचे सांगितले. आमदार रोहित पवार यांनी नेते, कार्यकर्ते व सर्वसामान्य जनतेला खूप जपले आहे.
जे स्वार्थासाठी हपापले आहेत अशा लोकांना एक एका जागी विकासाच्या बाजूने थांबणे हे पटत नाही, त्यामुळे ते सैरावैरा इकडं तिकडं पळताना दिसत आहेत असेही यावेळी सांगितले. परंतु दरम्यानच्या काळामध्ये कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या माध्यमातून राज्यातल्या अनेक बड्या नेत्यांना व ईडीसारख्या एजन्सीला सामोरे जात विरोध केला आहे व विद्यार्थी युवकांच्या मागण्या प्रखरपणे विधानसभेत मांडण्याचे काम त्यांनी केले आहे व सरकार अडचणीत आणण्याचे काम त्यांनी केले असल्याने नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खास करून बारामती, बीड व अहमदनगर दक्षिण या तिन्ही लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराचे काम त्यांनी जोरदार केले व पक्षाचे उमेदवार निवडून आणले. त्यामुळेच अजितदादा पवार, सुजय विखे पाटील व बीडच्या पंकजाताई मुंडे यांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, राणे कुटुंबासह अनेक जेरी अनेकांना जेरीस आणले. त्यामुळे त्याचा वचपा काढण्याच्या उद्देशाने अनेक बडे नेते एकत्र येऊन रोहित पवार यांना आगामी निवडणुकीमध्ये पाडण्याची रणनीती आखत असल्याची चर्चा कर्जत जामखेड मतदारसंघात होत आहे. त्या दृष्टीने अनेक घडामोडी कर्जत जामखेड मतदारसंघात घडताना दिसत आहे. त्याचबरोबर कर्जत जामखेड मतदारसंघात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य निवडणुकी रिंगणात उतरणार असल्याची देखील खात्रीलायक बातमी कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील जनतेमध्ये चर्चेली जात आहे. सर्व विरोधकांनी ठरवून आमदार रोहित पवार यांना पाडायचा चंग बांधला असेल तरी आमदार रोहित पवार हे नौके असले तरी पवार साहेबांच्या तालमीतले मल्ल असल्याचे बोलले जाते. आमदार रोहित पवार यांना निवडणुकीत पराभूत करणे इतके सोपे राहिले नाही, कारण आमदार रोहित पवार यांनी केलेल्या विकास कामे व त्याबरोबरच सर्वसामान्य नागरिकांच्या वैयक्तिक कामे आणि कर्जत जामखेड इंटिग्रेटेड फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक प्रकारचे लाभ कर्जत जामखेड मतदारसंघातील नागरिकांना दिले आहेत. रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाप्रसंगी महिलांनी आमदार रोहित पवार यांना आमदार म्हणून पसंती असल्याचे सांगितले. या ठिकाणी अपेक्षेपेक्षाही जास्त प्रमाणात महिला या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमास सहभागी झाल्या होत्या. त्याच पाठोपाठ आमदार राम शिंदे हे देखील कोणत्याही परिस्थिती प्रचारामध्ये मागे न राहण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. आमदार रोहित पवार यांच्या यांच्यावर काही नेते व कार्यकर्ते नाराज असले तरी आमदार रोहित पवार हे आमदार म्हणून निवडून आल्यापासून त्यांच्या आमदारकीच्या माध्यमातून कर्जत जामखेड मतदारसंघात दोन वर्षे कोरोना काळ असतानाही मतदारसंघातील अनेक विकास कामांचा पाऊस पाडल्याचा दावा आमदार रोहित पवार यांच्याकडून करण्यात येतो. कोरोनामुळे संपूर्ण देश प्रभावित झाला होता. त्यावेळी आमदार रोहित पवार यांनी जीवनाची पर्वा न करता संपूर्ण मतदारसंघात कोरोनामुळे बाधित झालेल्या लोकांना मदत करण्याचे काम केले. डॉक्टर आडोळे यांच्या सोबतीने जामखेड येथील भव्य असे कोविड सेंटर चालू केले होते. त्याचबरोबर एवढ्या मोठ्या क्षमतेने क्वारंटाईन सेंटर देखील यावेळेस या ठिकाणी चालू होते, ज्यामुळे हजारो बाधित रुग्णांना मोफत सेवा व मदत देण्याचे काम त्यांच्या माध्यमातून झाले असल्याचे बोलले जाते. जामखेड येथील कोविड सेंटरचा लाभ कर्जत जामखेड मतदारसंघातीलच नव्हे तर सोलापूर, बीड, उस्मानाबाद, पुणे जिल्हा या जिल्ह्यातील लगतच्या बहुतांश गावातील नागरिकांना या मोफत उपचाराचा फायदा झाला व लाखो करोडो रुपयांची बचत देखील या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांची झालेली आहे. कर्जत जामखेड मतदारसंघातील नागरिकांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने शिक्षक, आरोग्य, शेती याबरोबरच महिला स्वावलंबन व्हावे या दृष्टीने महिला बचत गटाच्या माध्यमातून हजारो महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत व महिला सशक्त झाल्यामुळे कुटुंब देखील समृद्ध झाले असल्यामुळे महिला आमदार रोहित पवार यांना धन्यवाद देतात. नेते रोहित पवार यांना सोडून गेले असले तरी सर्वसामान्य जनता आमदार रोहित पवार यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचे सर्वसामान्य नागरिक व महिला मंडळी बोलून दाखवतात. एकीकडे आमदार रोहित पवार यांनी कामाचा सपाटा लावला आहे, तर दुसरीकडे त्यांचे वडील राजेंद्र पवार हे शेतीविषयाचे जाणकार असल्याने शेतकऱ्यांना मदत करण्याच्या दृष्टीने मतदारसंघातील गावागावात दौरे करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नफा कसा मिळवता येईल व नुकसानीपासून कसे वाचवता येईल याचे प्रशिक्षण देतात. तर तिसरीकडे आमदार रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदाताई पवार या मतदारसंघातील सर्वसाधारण महिला ज्या गरीब व हलाखीचे आयुष्य जगत आहेत त्यांना त्या परिस्थितीतून वर काढण्याच्या दृष्टीने व त्यांचे जीवनमान उंचवण्याच्या दृष्टीने अशा महिलांना एकत्र करून बचत गटाच्या माध्यमातून महिला कशा स्वावलंबी होतील आणि त्या त्यांच्या प्रपंचाचे जीवनमान कसे उंचावेल यासाठी सातत्याने प्रयत्न करीत आहेत. आमदार रोहित पवार यांनी व त्यांच्या मातोश्री यांनी महिला बचत गटाचे जाळे कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात तयार केले असून त्या माध्यमातून आमदार रोहित पवार हे महिला मंडळींच्या थेट संपर्कात असून महिला मंडळी देखील त्यांना भावासारखे समजतात. एकंदरीत कर्जत जामखेड मतदारसंघातील मतदारांचा व मतदारांच्या मतांचा विचार केला तर नेते कार्यकर्ते कुठेही गेले तरी सर्वसामान्य जनता मात्र आपल्या पसंतीच्याच व्यक्तीला मतदान करणार ही बाब ही तितकीच खरी आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणता नेता कोणाच्या बाजूने जातो व कोणता नेता कोणाच्या बाजूने येतो हे विधानसभा निवडणुकीचे रणांगण तापल्यावर हळूहळू कळेलच, परंतु यामध्ये जनतेची काय भूमिका आहे हे देखील पाहिले पाहिजे. एकंदरीत या संपूर्ण विचार गोष्टीचा विचार केला तर सध्या तरी आमदार रोहितदादा पवार यांचेच पारडे जड असल्याचे चित्र कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये पाहावयास मिळत आहे.